आज आपल्या गौरवशाली महाराष्ट्राला एक तारखेला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो चव्हाणसाहेबांच्या विचारधारेवरती बहुजन समाजासाठी काम करत असतो शिवसेह फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेवरती काम करत असतो त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक मे ते चार मे महाराष्ट्र महोत्सव दिमागदार पद्धतीने या राज्याची राजधानी असलेल्या मुंबई शहरामध्ये साजरा करण्याचं ठरलेलं आहे अशा वेळेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राची गुणवैशिष्ट्य जी आहेत त्या गुणवैशिष्ट्यासह विशेष करून महाराष्ट्राचं आराध्यदैवत देशाचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊ छत्रपती संभाजी महाराज शाहू फुले आंबेडकर स्वर्गीय चव्हाणसाहेब राज्याचं नेतृत्व केलेले अनेक बुजुर्ग नेते त्याचबरोबर या महाराष्ट्राच्या या संबंध भौगोलिक रचनेमध्ये असलेल्या महत्त्वपूर्ण नद्या प्रतिसंगम या ठिकठिकाणचं कलश माती आणि पाणी हे आज आम्ही संबंध महाराष्ट्रापासून एक मेपर्यंत आणणार आहोत आज त्याची सुरुवात ऐतिहासिक असलेल्या पन्हाळागडापासून आणि राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूरच्या भूमीतून त्या ठिकाणी सुरू होते हैं। या ज्या वाहनांना आज जा मदे साथी। जेंडा नगर, मदे मदे, या ठिकाणी मी संबंध महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी हिरवा झेंडा दाखवला हे सर्व नागपूर अमरावती संभाजीनगर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव कोकणामध्ये सिंधुदुर्ग अशा ठिकठिकाणी जाणार आहेत आणि या सर्वच ठिकाणावरून हे सर्व आमच्या हे कलश घेऊन येणारी वाहनं माझे सर्व पदाधिकारी एक मेपर्यंत मुंबईमध्ये पोचणार आहेत आणि एक मेला एक दोन तीन चार असे चार दिवस या संदर्भातला महाराष्ट्राचा गौरवशाली महोत्सव आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने साजरा करणार आहोत जो हल्ला झालेला आहे काल मोहन मंगोर म्हणाले आहेत उत्तर मिळालं असं आपण मार आहोत काल पंतप्रधान महोदयांनी सुद्धा या संदर्भामध्ये दे एक देशाच्या वतीने भावना व्यक्त केल्या सर्वपक्षीय बैठक सुद्धा त्या ठिकाणी झाली आणि निश्चितच अशा पद्धतीने केंद्र सरकारच्या वतीने पावलं उचललं जाईल की जेणेकरून अशा वेळीचा फॅड हल्ला निष्पाक प्रतिमत्ती करण्याचं धाडस पुढच्या कालावधीमध्ये कुठल्याही आतंकवादी शक्तीला होणार नाही या पद्धतीने भारत सरकारच्याकडून कार्यवाही निश्चितपणाने अपेक्षित आहे नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शहा आणि सारं राजनाथ सिंगजी केंद्र सरकार मला असं वाटतं या संबंध गोष्टीमध्ये पूर्णपणाचं लक्ष घालत त्या कारवाईची कदाचित केव्हा होईल मला माहीत आहे कारण शेवटी या जी काय जे काही या संदर्भामधली इतर जी काही कारवाई करणं अपेक्षित असतं ती भारत सरकार करेल चूक झाली याची मान्यता मान्यता देखील केलेलं आहे काल सरकारने मान्य केलं ठीक आहे परंतु अशा घटना घडत ज्या वेळेला घडतात त्यावेळेला काश्मीरमध्ये गेले वर्षानुवर्ष शांतता प्रस्थापित होती त्यापूर्वीसुद्धा काश्मीरमध्ये काही घटना घडत होत्या पण त्यावेळेला निष्पाप पर्यटकांच्यावरती कधी हल्ला होत नव्हता यावेळेला अत्यंत विकृत मनोवृत्ती ही दहशतवादी प्रवृत्तीने दाखवलेली आहे त्यामुळे भारत सरकार योग्य ती पावलं उचलेल धन्यवाद